नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे साबुदाणा वडे आणि शेंगदाणे चटणी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे मी साबुदाणा घेतला आहे, तो आपण तीन ते चार तास भिजत ठेवायचा आहे, त्यानंतर घ्यायचा आहे. तर मी आधीच भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी वाटणासाठी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतले. तर आपल्याला शेंगदाणे जाडसर वाटायचे. त्यानंतर इथे उकडलेले बटाटे घेतले तीन ते चार. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे वाटून घेऊ. तर ह्या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे. त्यानंतर आता हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या. त्यानंतर एक बाउल घ्यायचे, त्याच्यामध्ये आता उकडलेले बटाटे घ्यायचे आपल्याला आणि ते आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर आता हाताच्या साहाय्याने बारीक केले तरी चालतील. तर इथं मी मॅशरने बारीक करते. तर एकदम आपल्याला बारीक करायचे. इथे बटाटे बारीक करून झाले की याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे वाटले होते ते टाकायचे. तर मी इथे थोडेच टाकते, बाकीचे आपण चटणी करणार आहोत. त्यानंतर आपण जी हिरवी मिरची वाटण केलं होतं बारीक ते टाकून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आता हवं असलं याच्यात तुम्ही कोथिंबीर टाकू शकता किंवा जिरे, जर चालत असतील उपवासाला तर, मी नाही टाकत आहे. तर आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण याचे आता वडे करून घेऊ. हे पहा, या पद्धतीने वडे करायचे छोटे छोटे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही मोठे करा. तर आता सर्व याच पद्धतीने करून घेऊ. तर या पद्धतीने वडे बनवून घ्यायचे. त्यानंतर मी गॅसवरती तेल तापवायला ठेवले. तर मी इथे शेंगदाणा तेल घेते. तर तुम्ही कोण तुम्हाला जे उपवासाला चालतं ते तेल घेतलं तरी चालेल. तर मी ते शेंगदाणा तेल घेते. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅसवरती हे वडे तळून घ्यायचेत. तर इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये वडे सोडून घेऊया. तर हलक्या हाताने सोडायचे. तर कमी गॅसवरती तळून घ्यायचे छान, म्हणजे आतून पण छान शिजले जातील.
तर इथे आपले वडे तळून झाले, तर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर एकदम छान असे वडे तयार होतात, एकदम कुरकुरीत असे आणि फुटत पण नाही या पद्धतीने जर केले तर. तर ह्याचप्रमाणे आता सगळे वडे काढून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. तर इथे आपले वडे बनवून तयार झाले. त्यानंतर आपण शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. वडे तळून झाल्याच्यानंतर आपण चटणी बनवून घ्यायची. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली, तर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि मी इथे वाटण केलेलं आहे, तर हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं असं जाडसर वाटण करायचं आहे आपल्याला, पाणी न टाकता. आता हे आपण याची चटणी बनवून घेऊ. तर असं जाडसर जर वाटण केलं ना तर चटणी खायला खूप छान लागते. तर या पद्धतीने आता जाडसर वाटण करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता किती पातळ पाहिजे करायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका याच्यामध्ये. त्यानंतर याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. याच्यात थोडीशी साखर टाकायची आपल्याला, म्हणजे थोडी गोड गोड अशी चटणी लागते. आता आपण ही चटणी शिजवून घेऊ. तर इथे आपली शेंगदाण्याची चटणी पण बनवून तयार झाली. तर या पद्धतीने चटणी करून पहा, खूप छान लागते, एकदम हॉटेलसारखी. पाहू शकता एकदम अशी छान चटणी झाली. तर इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली, साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याची चटणी. तर एकदा नक्की करून पहा. साबुदाणा वडे पण आपले छान असे कुरकुरीत झाले. तर या पद्धतीने तर खूप छान अशी रेसिपी झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.